नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण पौष्टिक अशी हिवाळ्यात बनवली जाणारी खीर बनवतोय, ती म्हणजे अळीवची खीर. तर अळीव आणि अळशी हे दोन्ही वेगळं वेगळं असतं. तर हे अशा प्रकारचं दिसतं. हे अळीव आहे, याला हलीमही बोलतात. तर सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला, इथं मी एक वाटी भरून अळीव घेतलेले आहेत, ते आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. तर अशा प्रकारे थोडं थोडं पाणी यामध्ये घालत जायचं आहे आणि हे चमच्याने मिक्स करत जायचं आहे, म्हणजे याच्यातल्या सर्व गुठळ्या ज्या आहेत त्या फुटून जातात. आणि हे अळीव सुरुवातीला आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत एक तासभर तरी. खीर बनवायच्या अगोदर अशा प्रकारे हे पाणी मिक्स करत करत एक तासभर आपल्याला भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. तर इथं पाहू शकता यामध्ये मी आता अर्धा तांब्या पाणी घातलेलं आहे आणि हे छान असं एकजीव मिक्स करायचे आणि हे भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. तर एक तास भिजल्याच्या नंतर हे अशा प्रकारचे दिसतात. तर पाहू शकता किती सारं हे फुलून आलेलं आहे आणि छान असा चिकटपणा याला आलेला आहे. तर यामध्ये मी आणखीन एक ग्लासभर पाणी नंतर ॲड केलं होतं. हे सुरुवातीला छान भिजलं पाहिजे, म्हणजे आपली खीर आहे तीही छान अशी तयार होते. तर चला आता आपण लगेच खीर बनवायला सुरुवात करूयात. तर इथं मी एक पॅन गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्यामध्ये एक चमचाभर साजूक तूप घातलेलं आहे. तूप हलकंसं गरम होऊ द्यायचे आणि नंतर मग यामध्ये काजू आणि बदाम मी इथं अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचेत. काजू बदाम नाही घातले तरीही हरकत नाही, असंच बिना काजू बदामची खीरही खूप छान होते. फक्त अळीवची खीर बनवली तरीही खूप छान लागते. तर काजू बदाम हलकेसे कलर रंग बदलेपर्यंत याचा थोडेसे तळून घ्यायचेत आणि नंतर मग यामध्ये मी इथं अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. दूध घालून हे एक वेळेला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग हे दूध जे आहे ते हलकंसं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तर अळीव ही गरम असते आणि थंडीच्या दिवसामध्ये खाण्यासाठी ती अत्यंत पौष्टिक असते. त्यासाठी अशा प्रकारची खीर जी आहे ते अधूनमधून आपण बनवायला काही हरकत नाही. तर दूध इथं हलकंसं गरम झालेलं आहे, एक वेळेला मिक्स करून घ्यायचे. नंतर यामध्ये जे आपण अळीव भिजत ठेवलेलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता अशा प्रकारे हे अळीव जे आहे ते यामध्ये सर्व मी इथं घालून घेतलेलं आहे. अळीव जे आहे ते फुगून आणि खीर बनवून याची याचं प्रमाण जे आहे ते खूप जास्त होतं. त्यासाठी तुम्ही जर एका माणसासाठी किंवा दोन माणसासाठी करणार असाल तर एका माणसाला दोन चमचे आपले पोहे खायचे चमचे असतात तसं प्रमाण घेतलं तरीही बस होतं, पण इथं मी जास्त प्रमाणामध्ये बनवलेली आहे आज. याला आता आपल्याला एक पाच मिनिट शिजवून घ्यायचं आहे. दुधामध्ये हे घातलेलं आहे गरम दुधात, आता मिक्स केले आणि हे पाच मिनिट शिजण्यासाठी ठेवून द्यायचे. तर आज मी ही जी अळीवची खीर आहे ते शुगर फ्री बन बनवलेली आहे. तर त्यासाठी इथं मी खारीक पावडरचा वापर केलेला आहे. खारीक पावडर कशी बनवायची हे मी मागच्या वर्षी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, ती तुम्ही रेसिपी जाऊन पाहू शकता. तर यामध्ये एक कपभर मी साधं दूध घातलेलं आहे आणि हे आता चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं. खारीक पावडर आपण डायरेक्ट खिरीमध्ये घालायची नाही, कारण त्याच्या गुठळ्या होतात. त्यासाठी अशा प्रकारे दुधामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि याच्या सर्व ज्या गुठळ्या असतात त्या छान अशा फोडून हे मिश्रण एकसारखं करून घ्यायचे आणि नंतर मग हे खिरीमध्ये ॲड करायचे.
पण तुम्हाला जर नॉर्मल गोडी पाहिजे असेल तरच खारीक पावडर घाला. तुम्हाला जास्त गोड खीर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही थोडीशी साखरही घालू शकता किंवा खारीक पावडर न घालता तुम्ही फक्त साखर साखरेचा वापर करूनही ही खीर बनवू शकता. खारीक अशी गरम असते आणि थंडीमध्ये ती खाण्यासाठी आणखीन पौष्टिक असते, म्हणून मी इथं खारकेचा वापर केलेला आहे. आणि याशिवाय आपली खीर जी आहे तीही छान अशी शुगर फ्री आणि पौष्टिक तयार होते, त्यासाठी मी इथं खारकेचा वापर केला आहे. पण यांनी नॉर्मल अशी गोडी येते फक्त याला आणि अळीवची चव जी असते ती हलकीशी कडवट असते, त्यामुळे नॉर्मल गोड बनते खारीक पावडरमुळे. एवढी गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. एक वेळेला चेक करून बघा, टेस्ट करून जर कमी गोड वाटत असेल तर तुम्ही यामध्ये साखरही घालू शकता. तर इथं खारीक पावडरचं मिश्रण मी या खिरीमध्ये घालून घेतलेलं आहे. त्याच भांड्यामध्ये आणखीन थोडंसं दूध घालून तेही यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे एकजीव छान मिक्स करायचं आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला एक चार ते पाच मिनिट फक्त शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली खीर जी आहे ती तयार होते. तर पाहू शकता हे अशा प्रकारचं तयार होतं. जेवढं हे शिजत जाईल तेवढं घट्ट बनत जातं. तुम्हाला जर दूध आवडत नसेल तर तुम्ही फक्त पाण्यामध्येही ही खीर बनवू शकता. तर चला, पौष्टिक अशी आपली खीर तयार झालेली आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट नक्की करा. धन्यवाद.